मुंबई विमानतळ. विमानतळाबाहेर अनेक न्यूज एजन्सीवाले जमा झाले होते, कारण आज सिंग ग्रुप ऑफ कंपनीचा CEO राघव सिंग 7 वर्षांनी भारतात परतत होता. 7 वर्षापूर्वी त्याच्यासोबत काय झाले होते हे कुणालाच माहीत नाही, पण त्या अपघाताने राघवला त्याच्या कुटुंबापासून कायमचे दूर केले होते. मात्र काल रात्री अचानक त्याला आईचा फोन आला, त्यामुळे तो आज परत येणार होता. संपूर्ण विमानतळावर एकच गोंधळ उडाला होता, कारण आज जगातील सर्वात मोठे उद्योगपती राघव सिंग खूप वर्षांनी भारतात परतत होते. तो कितीही प्लेबॉय असला तरीही आजपर्यंत त्याला कुणी पाहिले नव्हते. जर कोणाला त्याच्यासोबत काम करायचे असेल तर तो फक्त तोंडावर मास्क लावून त्यांना भेटायचा आणि त्याच्या सर्व मीटिंग ऑनलाईन पाहायचा. पण त्यामुळे आजपर्यंत त्याच्या कामात कधीच अडथळा आला नाही. त्या मुलींसमोरच तो आपला चेहरा उघड करायचा ज्याच्याबरोबर तो झोपतो, कारण त्यानंतर त्या मुली कुठे गायब झाल्या हे कोणालाच माहीत नाही. गोरा रंग, मस्क्युलर बॉडी, जेलने सेट केलेले केस असलेला एक उंच माणूस 3 पीस सूट घातलेला होता. तो त्याच्या अंगरक्षकाने पूर्णपणे झाकलेला होता. मुली त्याला दुरून पाहून उसासे टाकत होत्या आणि त्याच्याबरोबर त्याची कल्पना करत होत्या. त्याला पाहून पोरांनाही हेवा वाटला. जेव्हा त्या पुरुषाने मुलींना त्याच्याकडे असे पाहताना पाहिले तेव्हा त्याच्या ओठावर एक राक्षसी हसू येते, जणू तो त्यांची चेष्टा करत होता. तो जसजसे पुढे जात होता तसतशा लोकांच्या हृदयाचे ठोके वाढत होते. तेव्हाच राघवच्या कानात त्याच्या असिस्टंट राकेशचा व्यथित असा आवाज ऐकू येतो, जो राघवची माफी मागत होता. सॉरी बॉस, पण मला माहीत नाही तुमच्या येण्याची माहिती या मीडियावाल्यांना कशी भेटली. राघव त्याच्याकडे बघतो आणि त्याला सर्व काही माहीत असल्यासारखे हसतो. तो राकेशला सांगतो, काळजी करू नकोस, मी दुसऱ्या साईडने एअरपोर्टच्या बाहेर जाईन, तुम्ही जा आणि मीडिया हाताळा, मी दुसऱ्या बाजूने जात आहे. त्याच्यासोबत त्याचे अंगरक्षकही जातात. तर आता तुम्हाला समजलं असेल की जान्हवी ज्या मुलाला धडकली होती तो दुसरा तिसरा कोणी नसून आपल्या कथेचा हिरो राघव सिंग होता. पण तिने राघवला पाहिलेच नाही आणि निघून गेली. दुसरीकडे राकेश आणि 5 अंगरक्षक मीडियाशी बोलण्यासाठी निघून जातात. मीडियाचे लोक राकेशला पाहताच त्याच्याकडे धावायला लागतात, पण बॉडीगार्डने पटकन राकेशला कव्हर केले. मीडियाचे व्यक्ती राघव सिंग कुठे आहे, ते तुमच्यासोबत आले नाही का, असे राकेशला विचारतात. तर राकेश त्या रिपोर्टरला, जी एक मुलगी होती तिला छेडत म्हणतो, तू मिस करत आहेस का आमच्या बॉसला? तसं असेल तर सांग, मी तुझे बोलणे करून देतो त्यांच्याशी. तसेही आमच्या बॉस सुंदर मुलींशी नेहमीच बोलतात. तो जे बोलला ते ऐकून त्या रिपोर्टरला खूप लाज वाटली. त्यानंतर राकेश सर्वांना सांगतो की सरांना मीडियासमोर यायचे नव्हते. तुम्हालाही चांगलं माहीत आहे मीडियाला पाहून त्यांना खूप राग येतो. ते आता भारतात आले आहेत. आत्ताच सरांना मीडियासमोर यायचे नाही, पण जेव्हा त्यांना मीडियासमोर यायचे असेल तेव्हा आम्ही एक कॉन्फरन्स घेऊ. तुम्हा सर्वांना तिथे आमंत्रित केले जाईल आणि तुम्ही तुमचे प्रश्न सरांना विचारू शकता.
तर इकडे जान्हवी निघून गेल्यावर राघव विमानतळाच्या बाहेर जात असताना समोरून एक मुलगी धावत येते आणि मुद्दाम राघवला धडकते. पण आपल्या शार्प ब्रेनच्या हिरोला ते लगेच समजते. राघवला पाहून ती मुलगी म्हणते, तू खूप हँडसम आहेस. पण राघवला तिचा हेतू कळतो. तो त्या मुलीला पाहून शैतानी हसतो आणि त्याच्या ओठांवर अंगठा फिरवू लागतो. ती मुलगी राघवकडे जाते आणि तिचे ओठ त्याच्या कानाजवळ घेते आणि तिच्या मादक आवाजात त्याला म्हणते, तुला आजची रात्र माझ्यासोबत ताज हॉटेल रूम नंबर 1153मध्ये घालवायला आवडेल का? आपला हिरो हा एक नंबरचा प्लेबॉय आहे हे मी आधीच सांगितले आहे. प्रेमात पडल्याने तो सुधरेल, पण सध्या तरी तो क्रूर असा डेव्हिल हिरो आहे. पुढे राघव तिचं ऐकतो तेव्हा तो हसतो आणि त्याचा एक हात तिच्या कमरेवर ठेवतो आणि तिला स्वतःकडे खेचतो आणि त्याचा एक हात तिच्या मानेमागे घेतो आणि तिची मान धरतो. तिचा चेहरा स्वतःकडे वळवतो आणि लाल लिपस्टिकने माखलेल्या तिच्या ओठांवर आपले ओठ ठेवतो आणि तो त्या मुलीला किस करू लागतो. राघव काय करतो हे बघून ती मुलगी हसली आणि ती मुलगीही त्याला साथ देऊ लागली. किस करताना दोघेही एकमेकांचे ओठ चावत होते. दोघांनाही श्वासोच्छ्वासाचा त्रास जाणवू लागल्यावर ते एकमेकांना सोडतात. त्या मुलीला पाहून राघव डोळे मिचकावतो आणि मी वाट पाहिल असे म्हणतो आणि निघून जातो. ती मुलगी राघवकडे पाहून हसते आणि निघून जाते. राघव जाऊन त्याच्या गाडीत बसतो. फोन काढतो आणि बातम्या पाहू लागतो. बातमी पाहताच त्याच्या ओठांवर हसू येते. त्यानंतर काही मिनिटात राकेश येतो. राघव त्याला छेडत म्हणतो की ती रिपोर्टर सेक्सी होती ना? आहा, किती छान फिगर होती तिची. हे ऐकून राकेश नुसता राघवकडे एकटक बघत होता. नंतर म्हटला, आता तुला तिच्यात पण इंटरेस्ट आहे का? मग राघव हसत म्हणाला, अरे नाही, मी तुझ्याबद्दल विचार करत होतो. राकेश राघवकडे रागाने पाहतो तर राघव हसायला लागला आणि म्हणतो, चिल यार, तूच तर माझा एकमेव फ्रेंड आहेस. त्याचे बोलणे ऐकून राकेशही हसला. नंतर राघव राकेशला सांगतो की मला आज रात्री ताज हॉटेलच्या रूम नंबर 1153मध्ये जायचे आहे. मग राकेश रागाने काय असे म्हणतो आणि आज पण तुला अशी मुलगी सापडली जी तुला सॅटिस्फाय करू शकेल असे म्हणतो. राघव फक्त हसतो आणि मग बोलतो, माझ्याकडे तुझ्यासाठीही एक सरप्राईज आहे, चल माझ्यासोबत. खरं तर राघव आणि राकेश दोघेही बालपणीचे मित्र असतात. राघवची गाडी एका मोठ्या बंगल्यासमोर थांबते. अंगरक्षक येतो आणि त्याच्या गाडीचा दरवाजा उघडतो. राघव कारमधून बाहेर येताच त्याला एका मुलीच्या पळत येण्याचा आवाज येतो आणि ती मुलगी डायरेक्ट राघववर उडी मारते. ती पडणार आहे हे राघवला दिसताच तो तिला पकडतो आणि छातीशी घट्ट मिठी मारतो आणि थंड आवाजात बोलतो, आरामात बाळा, पडली तर दुखापत होईल. तसं ती मुलगी लाडाने पाऊट करत म्हणते, सॉरी भाई. राघव तिला पाहून हसतो आणि त्या मुलीच्या कपाळावर ओठ ठेवतो. ती मुलगी तिच्या गोड आवाजात राघवशी बोलते, भाई मला तुझी खूप आठवण आली. राघव पण मुलीला सांगतो की मला पण तुझी खूप आठवण यायची आणि मग तिचा हात धरून तिला आत घेऊन जातो. दोघीही आत आल्यावर समोर सोफ्यावर तिचे कुटुंब बसलेले तिला दिसले. ती मुलगी ओरडून सगळ्यांना सांगते की बघा भाई आला. त्या मुलीच्या आईने राघवकडे बघितल्यावर ती सोफ्यावरून उठते आणि ओल्या डोळ्यांनी राघवकडे पाहते.
राघवही ओल्या डोळ्यांनी आईकडे जातो आणि तिला मिठी मारतो. त्या दोघं आई आणि मुलांना बघून सगळ्यांचेच डोळे ओलावले. राघव त्याच्या आईपासून दूर जातो आणि म्हणतो, आई आता रडू नकोस, मी आलो आहे. ते ऐकून त्याची आई बोलते, मूर्खा, हे आनंदाचे अश्रू आहेत. तुला माहीत आहे ना तू 7 वर्षांनी परत आला आहेस. मला खूप आनंद वाटत आहे. मला वाटतं आता मी तुला कुठेही जाऊ देणार नाही. तेवढ्यात त्या दोघी आई आणि मुलांना इतर सदस्यांचा आवाज ऐकू आला, जे म्हणत आहेत, बरखुद्दार, आम्ही पण इथेच आहोत. राघव त्यांना पाहून हसतो आणि सगळ्यांना भेटतो. त्यानंतर तो फ्रेश होण्यासाठी त्याच्या खोलीत जातो. हे एक कपूर कुटुंब आहे. देशातील एक नावाजलेले कुटुंब, ज्यांचा व्यवसाय देशभर आहे आणि बाहेरही अनेक देशांमध्ये पसरलेला आहे. मनोहर कपूर कुटुंब प्रमुख, निरंजन कपूर मोठा मुलगा, सेजल निरंजन कपूर मोठी सून, पिहू कपूर त्यांची मुलगी, विक्रम कपूर धाकटा मुलगा, वेदिका विक्रम कपूर सून, कुणाल कपूर मुलगा. हे राघवचे कुटुंब आहे जे त्याच्यावर खूप प्रेम करतात आणि त्याला आपला मुलगा मानतात. राघव कपूर कुटुंबात कसा आला हा एक सस्पेन्स आहे जो पुढे गेल्यावर हळूहळू कळेल. जेव्हा राघव त्याच्या खोलीत जातो तेव्हा तो आतून दरवाजा लॉक करतो आणि वॉशरूमकडे जातो आणि शॉवर चालू करतो. त्याच्या खाली तो उभा राहतो आणि डोळे बंद करतो. पुन्हा एकदा त्याच्या डोळ्यांसमोर तेच लहान मूल होतं जे आपल्या घरच्यांसमोर विनवणी करत रडत होतं. तो लहान मुलगा आपल्या कुटुंबियांशी बोलत होता, आजोबा, माझ्या शब्दांवर विश्वास ठेवा. मी काहीही केले नाही. ते सर्व खोटे बोलत आहेत. हा माझा दोष नाही. हे लोक मला फसवत आहेत. कृपया मला माझ्या आईपासून वेगळे करू नका. ते लक्षात येताच त्याच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागतात. ते अश्रू शॉवरच्या पाण्यात मिसळतात. मग तो डोळे उघडतो तर त्याचे डोळे लाल झाले होते. यावेळी त्याच्या डोळ्यात कुणाबद्दल तरी प्रचंड द्वेष आणि राग होता. राघव शॉवर बंद करतो आणि तिथे ठेवलेला एक टॉवेल घेतो. त्या टॉवेलने केस पुसतो आणि तोच टॉवेल कमरेभोवती गुंडाळतो आणि वॉशरूममधून बाहेर पडतो आणि त्याच्या क्लोजेटमध्ये जातो. त्याचा नाईट ड्रेस घालतो. मग तो ड्रेस घातल्यावर एका भिंतीजवळ जातो आणि तिथले एक बटन दाबतो. ते बटन दाबताच भिंत निघून जाते आणि समोर पायऱ्या दिसतात. राघव खाली जातो आणि मग ती भिंत परत तशीच होते. राघवसुद्धा हळूहळू खाली जातो. तिथे एक खोली बनवली होती. तिथे बरीच चित्र होती. तो तिथे पोहोचतो. त्याचे डोळे तिथे कुणाला तरी शोधू लागतात. राघव हळूहळू एका भिंतीकडे जातो आणि तिथे लावलेला पडदा काढतो. त्याने पडदा हटवताच त्याच्या डोळ्यांसमोर एक चित्र येते, जे एका जोडप्याचे चित्र होते. जेव्हा राघव त्या चित्राकडे पाहतो त्यावेळी त्याच्या डोळ्यात पुन्हा एकदा प्रचंड द्वेष असतो. तो त्या जोडप्याचा तिरस्कार करत असतो आणि म्हणतो, तुम्हा लोकांमुळे मला जे काही सहन करावे लागले आहे ते मी कधीच विसरू शकत नाही. त्यामुळे मी तुम्हा सर्वांचा नाश करीन.
तिथे त्याच्या बालपणी जे काही घडले ते सर्व चित्राच्या रूपात दिसू लागते. काही वेळाने ती पेंटिंग तयार झाली. राघव मग त्या पेंटिंगकडे एकदा बघतो आणि तिथून रूममध्ये जातो. मग हात स्वच्छ करून फ्रेश होऊन तो खाली हॉलमध्ये जातो. तिथे तो सर्वांशी बोलतो आणि पिहू आणि कुणालला भेटवस्तू देतो. कुटुंबातील इतरांना देखील भेटवस्तू देतो. मग सर्वांनी एकत्र जेवण केले. राघव सगळ्यांना सांगतो की मला बाहेर जायचे आहे, एक महत्त्वाची मीटिंग आहे म्हणून मला जावे लागेल. मला यायला उशीर होईल म्हणून तुम्ही लोक झोपायला जा. सर्वजण त्याचे ऐकतात आणि होकारार्थी मान हलवतात. पण पिहूला राघवसोबत जायचे होते, पण तो तिला नकार देतो, कारण त्याच्यामुळे पिहूचा जीव धोक्यात येऊ नये असे त्याला वाटत होते. काही वेळाने राघवची गाडी एका हॉटेलसमोर थांबते. राघव हळूहळू त्याच्या अंगरक्षकांसोबत हॉटेलच्या खोलीत जातो, जिथे दोन लोक त्याची वाट बघत होते. राघव त्यांच्याशी मीटिंग घेतो आणि काही वेळ असाच बोलत राहतो. दुसरीकडे जान्हवी आणि ओवी त्याच हॉटेलमध्ये थांबल्या होत्या. राघवची मीटिंग संपल्यावर तो त्याच्या असिस्टंटसोबत त्या मीटिंग रूममधून बाहेर येतो. तो बाहेर येत होताच की अचानक एक मुलगी येते आणि त्याच्याशी भिडते. मुलगी राघवला पाहताच त्याच्या देखण्यापणात हरवून जाते. त्या मुलीला पाहून राघवलाही धक्का बसला, कारण ही मुलगी दुसरी कुणी नसून आपली जान्हवी होती. जान्हवी तिच्या खोलीत जात असते, पण तिचं लक्ष तिच्या फोनमध्ये होतं, त्यामुळे तिची राघवशी टक्कर झाली आणि ती पडायला लागली. तिला पडण्यापासून वाचवण्यासाठी राघव पटकन तिला पकडतो. जान्हवीने भीतीने डोळे बंद केले होते. राघव जान्हवीच्या सौंदर्यात कितीतरी वेळ हरवून जातो हे त्याला कळतही नाही. त्याच्यासोबत असलेले त्याची सहाय्यक आणि त्याचा अंगरक्षक राघवकडे डोळे विस्फारून बघत असतात. राघव नुकताच जान्हवीत हरवला होता की ती खाली पडली नाही हे तिला समजताच तिने हळूच डोळे उघडले आणि ती पण राघवच्या डोळ्यात हरवली. पण ती कोणत्या स्थितीत आहे हे लक्षात येताच ती पटकन राघवला सांगते, मला सोडा. पण राघवला आवाजही ऐकू येत नाही. जान्हवी पुन्हा एकदा राघवच्या खांद्यावर मारते आणि म्हणते, मला सोडा. राघव तिला सोडतो, त्यामुळे ती खाली पडते. जान्हवी खाली पडताच किंचाळते आणि तिच्या डोळ्यात पाणी येते आणि ती म्हणाली, मम्मा पाप्पा, माझी पाठ मोडली. राघवने जान्हवीचा निरागस चेहरा पाहताच त्याचे हृदय द्रवून जाते आणि पटकन गुडघे टेकून तो जान्हवीला सॉरी म्हणतो. जान्हवी जेव्हा राघवला पाहते तेव्हा ती निरागसपणे म्हणते की काही प्रॉब्लेम नाही, पण राघव मात्र परत तिच्यात हरवून जातो. त्याला जान्हवीवर पहिल्या नजरेत प्रेम झालेले असते. तो जान्हवीवर खूप प्रेम करायला लागलेला असतो. तो मनात म्हणतो की ब्युटिफुल, मी तुला नेहमी माझ्यासोबत ठेवीन, मी तुला कुठेही जाऊ देणार नाही. तू कुणीही असली तरी आता तू फक्त माझी आहेस. आणि त्यानंतर तो जान्हवीला हातात घेतो आणि तिला विचारतो, तुझी रूम कुठे आहे? जान्हवी राघवकडे एकटक पाहत आहे. तिचा हात राघवच्या चेहऱ्यावर जातो आणि तो राघवच्या चेहऱ्याला स्पर्श करू लागतो. हे देखील तिला कळत नाही.
कधी ती त्याच्या गालाला पिंच करते तर कधी नाक आणि ओठांवर. राकेश आणि बॉडीगार्ड फक्त जान्हवीकडे डोळे विस्फारून पाहत असतात. ते त्यांच्या मनात विचार करतात की आपल्या जल्लाद बॉसला काय झाले आहे. राघव तर या मुलीकडे बघून हसत असतो. असे यापूर्वी कधीच घडले नव्हते, कारण राघवने त्याच्या संमतीशिवाय कोणत्याही मुलीला कधीच त्याला हात लावू दिला नाही. आणि ही सरळ राघवच्या हातात आहे आणि त्याच्या चेहऱ्याला स्पर्श करत आहे. जान्हवीची बालिश कृती पाहून राघव हसतो. जान्हवी राघवच्या चेहऱ्याकडे पाहते आणि हळुवारपणे बोलते, यार हा खूप हँडसम आहे, आणि त्याला पाहून हसू लागते. राघवने तिचे बोलणे ऐकले होते म्हणून तो जान्हवीच्या कानात कुजबुजला, बेबी तुला मला असे बघायचे असेल तर मला सांग, मी तुला तिथे माझ्या खोलीत नेतो. जान्हवी राघवचे म्हणणे ऐकते तेव्हा तिला धक्काच बसतो. तिचे गाल लाल होतात. जेव्हा जान्हवी राघवकडे पाहते तेव्हा राघव जान्हवीकडे पाहून तिला डोळा मारतो. जान्हवी तिच्या मोठ्या डोळ्यांनी राघवकडे फक्त बघत असते आणि मनात म्हणते, यार हा माझ्याशी फ्लर्ट करत आहे, थांब मी आताच त्याला सांगते. त्यानंतर ती त्याला तिचा रूम नंबर सांगणार होती, पण तेवढ्यात एक मुलगी तिथे येते आणि जेव्हा तिला राघवच्या मिठीत जान्हवी दिसते तेव्हा ती शॉक होते आणि जोरात म्हणते, जान्हवी. जान्हवीने त्या मुलीला पाहिल्यावर ती म्हणते, यार ओवी. यानंतर ती राघवच्या हातात झटपटायला लागते आणि जेव्हा ती राघवला खाली उतरायला सांगते तेव्हा राघव सहमत होतो आणि तिला खाली उतरवतो. जेव्हा जान्हवी ओवी समोर येते आणि म्हणते, सॉरी ओवी, मी खाली पडले होते म्हणून तो मला रूमवर सोडायला येत होता, पण आता तू आली आहेस म्हणून मी त्यांना परत पाठवते. त्यानंतर ती जाऊन राघवसमोर उभी राहिली आणि तिच्या डोळ्यात चमक आली. राघव तर आधीच जान्हवीकडे बघत होता. जान्हवीच्या डोळ्यातील चमक पाहून त्याला काही शंका येतात, पण तो जास्त विचार करत नाही आणि मान हलवतो. तेव्हा तो जान्हवीला पाहतो जी त्याला तिच्या हाताने खाली वाकण्याचा इशारा करत होती, कारण तिची उंची राघवच्या उंचीपेक्षा खूपच लहान होती. ती राघवच्या खांद्यापर्यंत येत होती म्हणून जान्हवीने राघवचा टाय पकडला आणि ती विचित्र प्रकारचे चेहरे बनवत असते ज्यामध्ये ती खूपच गोंडस दिसत असते. राघवला जान्हवीने त्याची टाय पकडल्यामुळे राग येतो, पण मग जान्हवीचा चेहरा पाहून तो हसायला लागतो आणि खाली वाकतो. जेव्हा तो खाली वाकतो तेव्हा जान्हवी तिचे ओठ त्याच्या ओठांवर ठेवते आणि त्याच्या ओठांवर एक मऊ किस देते आणि मग तिने तिचे लिपस्टिकचे ओठ त्याच्या उजव्या गालावर ठेवले आणि त्याच्या गालावर तिच्या ओठांची खूण ठेवून पटकन पळून जाते. आणि काही अंतर गेल्यावर ती पुन्हा राघवकडे बघते आणि डोळे मिचकावते. राघव तर तिच्या या कृत्यामुळे शॉकमध्ये गेला होता, पण तिथे उभे असलेले सर्व लोक तोंड उघडून जान्हवीकडे एकटक पाहत होते. जान्हवीने ओवीचा हात धरला आणि राघवला एक राक्षसी स्माईल देत बोलली, जान्हवीसोबत फ्लर्ट करणाऱ्यांना मी असेच सोडत नाही. तुम्ही भाग्यवान आहात की तुम्ही वाचलात. जर इथून पुढे येऊन माझ्याशी फ्लर्ट केले तर मी पाहून घेईन तुम्हाला, आणि हसायला लागते.
साधारण अर्ध्या तासानंतर राघवची गाडी कपूर मेन्शनसमोर आली. तो हळूच त्याच्या गाडीतून बाहेर येतो आणि तसाच तो गुपचूप हवेलीच्या आत जातो आणि तिथून त्याच्या खोलीत जातो. पण राघववर कायम नजर ठेवणारं तिथे कुणीतरी होतं. त्याच्याकडे बघून ते मनात म्हणतो की राघव, किती दिवस असा स्वतःला त्रास देत राहणार? तुझे दुःख कधी कमी होईल? मी नेहमी देवाला प्रार्थना करतो की तुमच्या रंगहीन जीवनात लवकरच कोणीतरी येवो जो तुमचे जीवन आनंदाच्या रंगाने भरेल, जो तुमच्या दुःखांना कमी करेल. त्यानंतर तो ओलसर डोळ्यांना पुसतो आणि त्याच्या खोलीत जातो. सकाळी राघव आणि इतर सर्वजण डायनिंग टेबलवर बसून जेवण करत असताना अचानक एका मुलीचा गोड आवाज सगळ्यांच्या कानावर पडला, जो म्हणत होता, आजोबा कुठे आहेत बघा मी आले. त्या मुलीचा आवाज सर्वांच्या कानावर पडताच सर्वांच्या चेहऱ्यावर हसू उमटते. सगळे तिथून उठतात आणि पटकन हॉलमध्ये येतात. तिथे जान्हवी आणि ओवी उभ्या होत्या. ओवी जान्हवीकडे एकटक रोखून पाहत होती, कारण आज सकाळपासून जान्हवीने ओवीला त्रास दिला होता. पण जान्हवीला अजिबात पर्वा नव्हती. ती जोरजोरात ओरडत होती आणि सगळ्यांना तिच्याकडे बोलवत होती, जसे म्हणते, बघा तुमच्याकडे कोण आलंय. जान्हवीचा आवाज राघवच्या कानावर पोहोचताच तो आवाज त्यालाही ओळखीचा वाटतो. त्यामुळे तोही सर्वांसोबत हॉलमध्ये येतो. पण जान्हवीला पाहताच तो पहिले तर शॉक होतो, पण नंतर तिला पाहता त्याच्या ओठांवर एक राक्षसी हसू येते. जणू तो म्हणतोय, तर मिस जान्हवी आता कुठे जाणार माझ्यापासून वाचून? जान्हवी सगळ्यांना भेटते. जान्हवीला पाहून सगळेच खुश होतात, कारण जान्हवीच्या वडिलांनी सगळ्यांना आधीच फोन करून सांगितले होते की ती मुंबईला येत आहे, त्यामुळे तिची काळजी घ्या. कपूर कुटुंब आणि वर्मा कुटुंबाचे एकमेकांशी खूप घट्ट नाते आहे. जान्हवीचे आजोबा आणि कपूर कुटुंब प्रमुख दोघेही मित्र होते. त्यानंतर त्यांची मैत्री त्यांच्या मुलांमध्ये फुलली. जान्हवी सगळ्यांना भेटून राघवला भेटायला राघवच्या समोर येताच तिचे तोंड उघडेच राहते. ती जोरात ओरडते, आपण? जान्हवीचा आवाज ऐकताच सर्वांनी तिच्याकडे पाहिले आणि मग विचारले, जान्हवी तू राघवला कसं ओळखतेस? मग जान्हवी सगळ्यांना सांगते की तो खूप आगाऊ माणूस आहे, याने काल मला जबरदस्ती किस केले. राघवने जान्हवीचे बोलणे ऐकताच त्याचे तोंड तर उघडेच राहिले. तो मनात म्हणतो, यार कसली आगाऊ मुलगी आहे, किस स्वतः केले आणि आरोप माझ्यावर लावते. मग तो डोळे बारीक करून जान्हवीकडे रोखून पाहू लागला. बाकी सगळे तर शॉकमध्ये गेले होते. जान्हवी सर्वांना ती निर्दोष असल्याचे भासवते आणि काल हॉटेलमध्ये काय घडले ते सर्वांना सांगते. पण तिने स्वतः राघवला जबरदस्तीने किस केल्याचे सांगत नाही. उलट राघवने तिची जबरदस्तीने किस घेतल्याचे ती सांगते. राघव तिच्याकडे एकटक रोखून पाहत होता, पण त्याचा जान्हवीवर काही फरक पडला नाही. जान्हवीच्या बोलण्यावर ओवी नाही म्हणून मान हलवते, जणू काही या मुलीचे काही होऊ शकत नाही असे म्हणत आहे.
सगळेच राघवकडे बघायला लागतात. स्वतःची टिंगल टाळण्यासाठी तो त्याच्या उद्धट आवाजात सगळ्यांना सांगतो की मला काम आहे म्हणून मी ऑफिसला जातोय आणि पटकन घरातून बाहेर पडतो. सगळे त्याला जाताना बघत राहतात. जान्हवी सगळ्यांना विचारते, हा खडूस कोण आहे? तर कुणाल आणि पिहू त्याच्याजवळ गेले आणि त्याला मिठी मारून म्हणतात, आमचा मोठा भाऊ. हे ऐकून जान्हवीला धक्का बसला. नंतर सर्वजण तिला जेवणाच्या टेबलावर घेऊन जातात. ओवीही त्यांच्या मागे आली होती. ओवी आणि पिहू त्यांच्या संवादात इतक्या मग्न होतात की दोघी जेवणाच्या टेबलवर केव्हा पोहोचले ते त्यांनाही कळले नाही. त्यानंतर सर्वांनी नाश्ता केला आणि कुणाल आणि पिहू ओवी आणि जान्हवीला त्यांची रूम दाखवतात. ओवी आणि जान्हवी दोघीही आपापल्या खोलीत जातात. त्यानंतर ती फ्रेश होऊन खाली हॉलमध्ये येते. ती पिहू आणि कुणालसोबत तिच्या कॉलेजला निघते. दुसरीकडे राघव त्याच्या ऑफिसमध्ये पोहोचताच तो त्याच्या पूर्वीच्या अवतारात परत येतो. जणू काही तो खूप उद्धट आहे. त्याला पाहून सगळे घाबरतात, कारण राघव इतका खतरनाक होता की त्याला या रूपात कुणी पाहिलं तर क्षणभर त्यांचा श्वास अडकेल. राघव सगळ्यांकडे टक लावून पाहतो आणि सगळे पटकन आपापल्या कामाला लागतात. राघव त्याच्या केबिनमध्ये पोहोचतो आणि त्याच्या असिस्टंट राकेशला बोलवतो. तो धावतच राघवच्या केबिनमध्ये येतो. तेव्हा राघव त्याच्याकडे एकटक पाहतो. तो राकेशला विचारतो की काल मी तुला एक टास्क दिला होता, तो झाला का? तर राकेश त्याच्या चेहऱ्यावर आसुरी हास्य घेऊन राघवला बोलतो, बॉस, असं कधी झालंय का तुम्ही मला काही काम दिले आहे आणि मी ते पूर्ण केले नाही? असे बोलून राकेशने टेबलावर ठेवलेला रिमोट उचलला आणि केबिनमध्ये असलेला LED चालू केला. राघवने वर बघितले आणि तिथल्या चालू असलेल्या बातम्या बघताच त्याच्या ओठांवर हसू उमटलं. पुढील भाग लवकरच. नमस्कार मंडळी, कशी वाटली कथा? कथा आवडत असल्यास चॅनलला लाईक, शेअर व कमेंट करा. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.